हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांचे दर्शन घेण्यासाठी नवनिर्वाचित खासदार लोकनेते Nilesh lanke हे त्यांचे दर्शन घेण्यासाठी शिवालयात गेले होते. निवडणूक झाल्यावर काल रात्री 1 वाजता हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांचे दर्शन घेण्यासाठी नवनिर्वाचित खासदार लोकनेते Nilesh lanke यांनी शिवालयात येऊन अभिवादन केले.
जब तक सूरज चांद रहेगा, पुढे या, पुढे या, पुढे या. अमर अमर अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा, अमर रहेगा. लोक नेते Nilesh lanke यांचा.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.